36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. स्वर्गवासी दिनेश नाना वानखडे आणि शहीद सागर हिमाणे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिनेश नाना वानखडे मित्रमंडळ आणि प्रहार जनशक्ती पक्ष तिवसा, शालिनीताई मेघे hospital and research centre Nagpur, Jeevan Aadhaar बहुउद्देशीय सामाजिक संस्था नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 7 मार्च 2025 रोजी सकाळी 10 ते 3 वाजता तिवसा तालुका येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक, पूर्व माध्यमिक कन्याशाळा, वॉर्ड क्रमांक 10 येथे निशुल्क महाआरोग्य रोगनिदान शिबिर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या शिबिर प्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटन प्रहार जनशक्ती पक्षनेते श्री संजय भाऊ देशमुख आणि तिवसा प्रहार जनशक्ती पक्ष मुख्य संघटक श्री योगेश भाऊ लोखंडे यांच्या हस्ते श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं आणि स्वर्गवासी दिनेश नाना वानखडे, शहीद सागर हिमाणे यांच्या प्रतिमेचे दीपप्रज्वलन आणि पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून या महाआरोग्य रोगनिदान शिबिराला सुरुवात करण्यात आली होती. या रोगनिदान शिबिरामध्ये रक्तदान आणि मधुमेह तपासणी तसेच स्थळावर उपलब्ध औषधीचे वितरण मोफत करण्यात आले. या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टर्स यांच्या उपस्थितीमध्ये मेडिसन, स्त्रीरोग, अस्थिरोग, नेत्ररोग, बालरोग तज्ज्ञ, दंतरोग, नाक कान घसा, किडनी रोग तज्ज्ञ, हृदयरोग चिकित्सक, मेंदू शस्त्रक्रिया, ब्युरो सर्जन, न्यूरोलॉजी डॉक्टर उपस्थित होते. यावेळी उपस्थित प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते, तिवसा तालुका मुख्य संघटक श्री योगेश भाऊ लोखंडे, अंकुश भाऊ गायकवाड, अजय भाऊ आमले, माजी शहर प्रमुख शिवसेनेचे प्रहार शहर प्रमुख श्री बाळासाहेब देशमुख, प्रहार उपशहर प्रमुख श्री मनोज भाऊ देशमुख, जिल्हा प्रमुख युवती सेना कुमारी तेजस्विनी वानखडे, विशाल दुर्गे, रोशन खोब्रागडे, श्री प्रफुल्ल भाऊ मक्केश्वर, अतुल चित्रे, अण्णा वाढोडकर आदी कार्यकर्ते आणि तिवसा शहरातील महिला व पुरुष उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.